या बातमीपत्राचं प्रायोजक आहे श्री निखिल पोटाबत्ती यांच्या व्यवस्थापनाखाली सुरू असलेला कुंडल फंक्शन हॉलच डॉक्टर श्वेता होले पाटील यांचे वैष्णवी स्किन केअर अँड लेझर क्लिनिक डॉक्टर सूर्यप्रकाश राजेश कोठे यांचं कोठेच गॅस्ट्रो लिव्हर केअर अँड जी आय इंडोस्कोपी सेंटर डॉक्टर बी पी उबाळे यांचे आयुष हॉस्पिटल वर्षानुवर्षा आणि नगरसेवक इलेक्शन आले की तुम्ही जर काँग्रेसला जागा सोडत असेल ते मी कदापि आम्ही सहन करणार नाही ही माझी भूमिका नाही ही पक्षाची भूमिका राहील हा अपक्ष बॅनर उतरू नये काँग्रेसला पूर्ण चितपट करून उद्ध्वस्त करून टाकू पूर्ण काँग्रेस प्रभाग पंधरामध्ये आम्ही वर्षानुवर्ष वीस वर्ष झालं आम्ही काम करतो आम्ही काय आमदार की लढवायची का खासदार सांगा आम्ही सामान्य शिवसैनिक आहे आम्हाला या इलेक्शनला या फक्त नगरसेवक इलेक्शनला ना कार्यकर्त्याला लढण्याला संधी असते लढण्याला मी तुम्ही की तर आम्ही लढवू शकत नाही मी निष्ठावंत शिवसैनिक योगेश दशरथ अप्पा सरकर पंधरा मधून इच्छुक म्हणून मी हर्ज भरलेला आहे माझी मुलाखत झाली आहे सगळं झालंय माझी जर दखल पक्ष आणि महाविकास आघाडी जर माझी दखल घेत नसेल तर शिवसेनाच्या स्टैलने मी आंदोलन करील आणि प्रभाग पत्रामधली काँग्रेसने मी उद्ध्वस्त करून करणार काँग्रेसच्या विरोधात महाविकास आघाडीच्या विरोधात मी प्रचार करणार शिवसेना जिंदाबाद शिवसेना जिंदाबाद नाही आहे दाखवून दिलेली काय आहे कारण मी वीस वर्ष झालं काम करतो हे इलेक्शन म्हणजे कार्यकर्त्यांचे इलेक्शन असते साहेब या सगळ्यांना माझी दखल घ्यावी लागेल कारण काय सांगू का वीस वर्षानंतर कार्यकर्त्याचं इलेक्शन आहे इथं जर बाहेर नाही आलेल्यांना आणि इकडून तिकडून ज्या पक्षातनं घेतलेल्या कार्यकर्त्यांना जर सध्या तुम्ही देत असेल थांबा थांबा साहेब भावना शिवसेना तिसरावसाला न्याय मिळायला पाहिजे डॉक्टर कोठेज गॅस्ट्रो लिवर केअर अँड जी आय इंडोस्कोपी सेंटर डॉक्टर सूर्यप्रकाश राजेश कोठे पोट लिवर व विकार तज्ञ डॉक्टर कोठेज सेंटर मध्ये उपलब्ध सुविधा लिवर विकार व सर्व प्रकारच्या कायवळ पोटदुखी आम्लपित्त ऍसिडिटी अल्सर पित्ताशयातील खरे व स्वादुपिंडाचे विकार आतडी व पोटाचे कॅन्सर जुलाब बद्धकोष्ठता रक्ताची उलटी गिळण्याच्या त्रासावर उपचार याशिवाय गॅस्ट्रोस्कोपी अन्न नलिका व जठरावरील तपासणी व उपचार मोठ्या आतडीच्या विकारावरील तपासणी व उपचार पॅथॉलॉजी लॅबची सोय कॅप्सुल इंडोस्कोपी ई आर सी पी व्हेंटिलेटर अवेलेबल सोनोग्राफी अवेलेबल फार्मसी आय सी यू वॉर्डची सोय रुग्णांना ॲडमिट करण्याची सोय डॉक्टर कोटेज गॅस्ट्रो लिव्हर केअर अँड जी आय इंडोस्कोपी सेंटर एकशे एकोणीस एक मुरारजी पेठ चार पुतळासमोर हॉटेल सिटी शेजारी पार्क चौक सोलापूर शून्य दोनशे सतरा सव्वीस सत्तावीस शून्य शून्य चार चौऱ्याहत्तर चौदा शहाण्णव शहाण्णव चौसष्ट